नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज भारतीय संघानं T20मध्ये विश्वकप मिळवला त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. काल रोमहर्षक अशा T20 संघाच्या फायनलमध्ये भारतानं दक्षिण आफ्रिकेचा 7 गडी राखून पराभव केला आणि विश्वचषक आपल्या नावावर केलं. त्यामुळे भारतीय संघाचं संपूर्ण देशभर कौतुक होत आहे. भारतानं विश्वकप मिळवल्याबद्दल भारतीय संघाचे रोहित शर्मा व त्याच्या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेला हा सामना भारताने 7 गडी राखून जिंकला. तो सूर्यकुमार यादव याने पकडलेला अप्रतिम कॅच तो आहे. किलर मिलर हा दक्षिण आफ्रिकेचा धडाकेबाज फलंदाज याने हार्दिक पांड्याला एक उत्तुंग असा फटका मारला आणि सीमारेषेच्या लगत सूर्यकुमार यादव यांनी अस्मरणीय असा झेल घेतला आणि त्यामुळं भारत हा विश्वकप जिंकू शकला. यावरून एक सिद्ध झालेला आहे की भारत या संघानं एक सांघिक कामगिरी केलेली आहे. संघ ज्या वेळा अडचणीत आला तेव्हा सर्व संघ एकत्रित होऊन त्यांनी काम केलं. प्रत्येक यामध्ये बॉलरचा, फिल्डरचा तसंच फलंदाजाचा देखील समावेश आहे. भारतीय संघानं प्रथम फलंदाजी करताना 176 धावा केल्या. त्यामध्ये विराट कोहली यांची फलंदाजी चांगली झाली आणि 177 धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिका ही 7 धावांनी कमी पडली आणि भारताने हा विश्वचषक जिंकला. विश्वचषकामध्ये प्रथमच दक्षिण आफ्रिका संघ हा फायनलला आला होता आणि निर्णायक क्षणी हा संघ ढेपाळतो याचं चित्र या ठिकाणी दिसून आलं. असं असलं तरी हे रोमहर्षक असा सामना झाला. क्रिकेट बघताना सर्व लोकांना आनंद झाला आणि भारतीय संघाचं सर्वत्र कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या ठिकाणी भारतीय संघाचं कौतुक केलं. असो, भारतीय संघास शुभेच्छा. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.